तर आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी मस्त अशी रवा नारळाची खीर कशी बनवायची ते बघतोय. ही खीर अगदी तीन ते चार साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होते. खीर छान दाटसर व्हावी, चवीला अगदी खव्याच्या खिरीप्रमाणे लागावी याकरता इथे आपण एक आहे ना सिक्रेट साहित्य सुद्धा वापरलेलं आहे. त्याचबरोबर सध्या मार्गशीर्षचे गुरुवार सुद्धा चालू आहेत आणि त्यामुळे आपण देवीच्या नैवेद्यासाठी काही ना काहीतरी गोडाचा पदार्थ बनवतच असतो. मग अशा वेळेला ही अगदी झटपट तयार होणारी छान रबडीदार रवा नारळाची खीर तुम्ही देवीच्या नैवेद्यासाठी नक्कीच करू शकता. तर ही झटपट तयार होणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी रवा नारळाची खीर कशी बनवायची ते बघूयात. आता ही खीर आपण आहे ना अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणामध्ये बनवतोय. त्यासाठी इथे मी आहे ना अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला आहे ना आता मंद गॅसवरती तापायला ठेवायचंय. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण आहे ना बाकीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी गॅसवर बघा मी जाड तळाची कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये घट्टसर एक चमचा भरून आपल्याला तूप घालायचंय. तूप छान वितळलं की आता यामध्ये आपण घालणार आहोत तीन चमचे बारीक रवा. तर आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मोजून बरोबर मी तीन चमचे इतका बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला मंद गॅसवरती छान असा हलकासा तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. मस्त खरपूस असा रवा मंद गॅसवरती एक मिनिट भरासाठी आपल्याला तुपावर छान भाजून घ्यायचा आहे. तर अर्धा लिटर दूध आपण घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दुधासाठी बरोबर पोहे खाण्याचा चमचा जो आहे त्याने मोजून तीन चमचे बारीक रवा घेतलाय. त्यापेक्षा जास्त रवा घ्यायचा नाही, नाहीतर खीर खूप जास्त घट्टसर होऊ शकते. तर हे बघा छान असा बदामी रंगावरती रवा मी तुपावर भाजून घेतला. रवा तुपावरती चांगला भाजून झाला. आता त्यानंतर इथे मी घेतलेला आहे पाव कप ओल्या नारळाचा चव. ओला नारळाचा पाठीचा काळसर भाग काढून घेतला, त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरवर फिरून याला बारीक वाटून घेतलेला आहे. ओला नारळ मी इथे मिक्सरवर फिरून बारीक वाटून घेतला. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तो किसून सुद्धा घेऊ शकता. आता याला सुद्धा मंद गॅसवरती एक मिनिट भरासाठी आपल्याला परतून घ्यायचंय, म्हणजे मग यातलं जे मॉइश्चर आहे, यातला ओलावा आहे तो थोडासा कमी होईल आणि मस्त असं हे खुसखुशीत मिश्रण तयार होईल. तर हे बघा ओला नारळ घालून याला सुद्धा मी एक मिनिट भरासाठी छान भाजून घेतलेला आहे. ओला नारळ आणि रवा तुपावरती चांगला भाजून घेतला. आता याला थोडंसं बाजूला करून घ्यायचंय आणि यामध्येच आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालून यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे. तर इथे मी ना काजू बदामाचे काप घालत आहे आणि याला आपल्याला तुपावर छान खरपूस भाजून घ्यायचंय. यासोबतच हे भाजून घेतले की म्हणजे मग खिरीमध्ये खाताना ते मस्त दाताखाली आल्यानंतर खरपूस कुरकुरीत लागतात. तर याला एक मिनिट भरासाठी आपण भाजून घेऊयात. काजू बदाम तुपावरती छान असे बदामी रंगावरती भाजून घेतले, थोडेसे तांबूस रंगावर भाजले गेले की आता हे सगळं व्यवस्थित आता आपण मिक्स करून एकदा चांगलं भाजून घेऊ.
मंद गॅसवरती हे सगळं छान तुपावर भाजून झालं की आता यामध्ये घालूयात दोन चमचे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे, ज्यामुळे खीर एक तर पटकन दाटसर सुद्धा होते आणि त्याचबरोबर चवीला अगदी खवा किंवा माव्याच्या खिरीप्रमाणेच लागते, सुमधुर होते आणि छान तोंडात टाकताच ती विरघळते. तर दोन चमचे मिल्क पावडर आपण यामध्ये घातली आणि थोडंसं याला मिक्स करून परतून घेतलेलं आहे. हे सगळं तुपावर छान भाजून घेतलं की मस्त असं खुसखुशीत हे खिरीचं प्रेमिक्स तयार झालं. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यानंतर जाऊयात आपण दुधाकडे. मगाशी आपण दूध मंद गॅसवरती तापायला ठेवलेलं होतं. दुधाला छान उकळी फुटलेली आहे. दुधाला उकळी फुटली की त्यानंतर काय करायचंय, आता हे जे आपण खिरीचं प्रीमिक्स किंवा सगळं जे साहित्य भाजून घेतलेलं आहे यामध्ये आपल्याला हे गरम दूध घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, दूध यामध्ये घालत असताना गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे, जेणेकरून रव्याच्या यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत आणि सगळं साहित्य गरम असल्यामुळे दूध सुद्धा आपल्या अंगावर उडून चटके लागणार नाही. तर गरम दूध आपण यामध्ये घातलं, याला तळापासून हलवून छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे सगळं मिक्स करून झालं की आता गॅस ऑन करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती खीर आपण एक चार ते पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, जसं आपण याला शिजवत जातो तस तसं हे आटायला सुरुवात होते. तर बघा, जवळपास तीन ते चार मिनिटं याला मी ना तळापासून हलवत छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि हे बघा, रवा सुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. रवा छान यामध्ये शिजला गेला की त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची साखर. तर इथे मी आहे ना पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने मोजून एक चार ते पाच चमचे इतकी साखर घेतलेली आहे. साखर घालायची, याला तळापासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि साखर यामध्ये विरघळून घ्यायची. साखरेऐवजी जर का तुम्ही यामध्ये गूळ घालणार असाल तर खीर पूर्णपणे शिजवून घ्यायची. त्यानंतर थंड झाली की मग गुळाची पावडर तुम्ही यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. गरम दुधामध्ये जर तुम्ही गुळाची पावडर घातली तर दूध किंवा खीर फुटू शकते, चवीला ती चांगली लागणार नाही. आता यामध्ये मी एक चमचाभर बेदाणे घातलेले आहेत, त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा विलायची पावडर सुद्धा घालायची आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. इथे आपण रवा नारळाची खीर बनवतोय. ओला नारळाचा फ्लेवर जर का तुम्हाला आवडत असेल तर विलायची पावडर यामध्ये नाही घातली तरी सुद्धा चालेल, कारण ओल्या नारळाची खीर सुद्धा चवीला खूप छान लागते. तर हे बघा, सगळं साहित्य घातलं, याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त दाटसर, सुमधुर आणि अगदी रबडीदार इथे आपली रवा नारळाची खीर बनून तयार झालेली आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात ही छान अशी खीर बनून तयार होते. अगदी सणासुदीला असो किंवा उपवास तपासाला तुम्हाला गोडाचा काही झटपट तयार होणारा पदार्थ बनवायचा असेल तर ही मस्त अशी रवा नारळाची खीर तुम्ही नक्कीच तयार करू शकता. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि तयार झालेली रवा नारळाची खीर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यावरती सजावटीसाठी म्हणून थोडेसे पिस्ता किंवा बदामाचे काप घालायचे आणि मस्त अशी रबडीदार सुमधुर रवा नारळाची खीर खाण्यासाठी तयार होते.
ही खीर तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा नुसतीच खायला खूप छान लागते. खीर थंड झाली की छान दाटसर होते, रबडीदार होते. चवीला म्हणाल तर अगदी तोंडात टाकताच विरघळते, सुमधुर लागते. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाऊ शकता किंवा अशीच खायला सुद्धा खूप छान लागते. तर सणावाराला किंवा घाई गडबडीच्या वेळेला काहीतरी गोडाधोडाचा पदार्थ बनवायचा असेल, झटपट तयार करायचा असेल तर ही रवा नारळाची खीर अवघ्या दहा ते बारा मिनिटात तुम्ही बनवून तयार करू शकता. तर एकदा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.